मुक्त करतो असे हे बापू. तर बापूंना माझा प्रश्न आहे की बापू, तुम्ही हे मवाळ अगदी सोजळ मनाने जे सगळ्या गोष्टी मांडत असता, तुम्ही ही शैली निवडली, तुमच्या बोलण्यात कधीच मला कधी प्रखरता जाणवली नाही, पण तो मुद्दा तुम्ही हृदयात उतरवता, ह्या मागं तुमचं काय गूढ आहे आम्हाला थोडं सांगाल का?
धन्यवाद. फार छान प्रश्न विचारला तुम्ही आणि अनेक तरुण साधक या ठिकाणी आहेत. मी चिंतनीचा तसा 2001 पासूनचा श्रोता आहे. खूप काही चांगलं ऐकायला भेटावं. महाविद्यालयात जे काही आदर्श आपण ऐकलेले असतात, पाहिलेले असतात, ते मानव पंथात कुठे भेटतील का? अनेक मराठी साहित्य संमेलनांमधून आम्ही जात होतो आणि मग आपल्या पंथातलं साहित्य लोकांपर्यंत कसं येईल हाही विचार असायचा. असे मग चांगली माणसं एकत्र येत गेली, भेटत गेली. पण चांगल्या माणसांना भेटत असताना त्यांचे काही गुणांचा परिणामही आपल्यावर होतो. आपले डोळे ते पाहत असतात, ते स्वीकारत असतात. एक फार महत्वाची गोष्ट मला सुरुवातीपासून असे एक फरक जाणवला. काही माणसं आपला मुद्दा मांडताना खूप आकांड तांडव करून किंवा मोठ्या पद्धतीने मांडत असतात. बऱ्याचदा असा समज आपला नकळत होऊन जातो की मोठ्याने बोललो म्हणजे आपण सत्य बोलतो, खरं बोलतो. पण मला असं वाटतं की तुम्ही काय बोलता हे दुय्यम आहे, तुम्ही कसं बोलता हे सर्वात प्राथमिक आहे. कारण हीच शैली आमच्या स्वामींकडे जेव्हा आपण पाहतो, डोमेग्रामला जेव्हा एक ब्राह्मण स्वामींना भेटायला येतो, 5 त्याच्या कन्या विधवा आहे, स्वामी सहज बोलताना त्याला पंचगंगा म्हणतात आणि तो निवालाजी निवालाजी असा गोड असा संवाद आपण ऐकतो. आपल्या संवादातून एखाद्याच्या अंतःकरणावर एवढा जर परिणाम होत असेल तर एका साधकाची वाणी कशी प्रिय असली पाहिजे हा आदर्श आपण चरित्रात पाहतो. नागदेवाचार्यांचं पाहणं, नागदेवाचार्यांचं बोलणं इतका आदर्श आहे आणि मानवा पंथातील प्रत्येक साधकामध्ये हे तत्व आहे. फक्त काय होतं, या तत्वाला कधी कधी काजळी येते आणि मग नकळत आपली दिशा चुकते. या महाचिंतनेत खरं तर आम्ही हे शिकतो, वर्षभरामध्ये अशा अनेक घटना प्रसंगांमुळे कुठेतरी आपल्या मनावर अशी काजळी येते आणि ती काजळी झटकण्याचं काम, एक प्रेरणा घेण्याचं काम, एक ऊर्जा मिळवण्याचं काम इथे महाचिंतनीमध्ये आम्हाला मिळतं. इथे अनेक म्हणजे मान्यवर माणसं आम्हाला भेटली, अनेक साहित्यिक भेटली. कालच आम्ही उत्तम कांबळेंसारख्या एका ज्येष्ठ साहित्यिकाला भेटलो. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींकडे आम्ही या पंथाचे संस्थापक म्हणून पाहतो, पण अन्य माणसं स्वामींच्याकडे पाहताना एक संत म्हणून पाहतात. तर संत म्हणून पाहत असतानाची त्यांची दृष्टी आहे ती आम्हाला इथे आल्यानंतर समजली. बऱ्याचदा ही पण गोष्ट आहे, म्हणजे अनेकांशी आम्ही संवाद करताना बऱ्याच जणांशी या गोष्टी चर्चा झाली की स्वामी संत कसे आहे. म्हणजे मला असं वाटतं की स्वामींचा विचार महत्वाचा आहे, जीवोद्धाराच्या दृष्टीने आपलं चिंतन महत्वाचं आहे, त्यासोबतच इतर लोकांच्या दृष्टीने स्वामींचं तत्वज्ञान महत्वाचं आहे. पण ते समजून घेताना जर स्वामींना संत समजत असतील आणि स्वामींचा विचार मानून स्वामींना जर आद्य सुधारक मानत असतील तर मला असं वाटतं की ही गोष्ट आपण स्वीकारायला हवी. कुणी कसं का होईना पण आमच्या स्वामींच्या महत्वाच्या विचाराला मानतं याचा आम्हाला निश्चित आनंद आहे. पण अशा अनेक साहित्यिक इथे भेटतात, महाचिंतनेतून आम्ही वर्षभरामध्ये येतो. पण एक गोष्ट आहे, इथल्या प्रत्येक साधकाच्या चेहऱ्यावरती प्रसन्नता दिसते, त्यांच्या बोलण्यातलं जे माधुर्य शिकायला मिळतं. अनेक घटना, छोट्या छोट्या गोष्टी आपल्या जीवनावर परिणाम करून जातात. आदरणीय बाबुळगावकर बाबांच्या अनेक प्रेरणा, अनेक गोष्टी त्यांच्या छोट्या छोट्या बोलण्यातून, त्यांच्या पाहण्यातून सहज एखादं वाक्य बोलत असताना नकळत त्यांच्या डोळ्यात आलेलं पाणी सुद्धा आम्हा सर्व तरुण साधकांना प्रेरित करत असतं. आणि म्हणून मला असं वाटतं की महानुभाव पंथामध्ये महाचिंतनी एक सर्वात वैभवशाली व्यासपीठ आहे. इथे येणारा प्रत्येक साधक वेगळ्या वेगळ्या दृष्टीनं खूप काही घेत असतो. तो लेखक असेल, तो वक्ता असेल, तो साहित्यिक असेल, किंबहुना जीवनामध्ये व्यवहार कसा करावा, आदर्श कसं करता यावं, आदर्श जगता कसं यावं, हे सगळं काही शिकायला मिळतं. आणि म्हणून वर्षातून 3 दिवसाच्या या महाचिंतनीमध्ये आम्ही येतो. फार सुरुवातीला 2001 मध्ये एक चिंतनीचा कार्यक्रम असायचा, लघुचिंतनीचा कार्यक्रम असायचा, मध्यचिंतनी आणि या दृष्टीने महाचिंतनीचाही कार्यक्रम असायचा. अलीकडे हे स्वरूप महाचिंतनीपर्यंत येऊन पोहोचलेलं आहे. मला असं वाटतं पंथातील प्रत्येक साधकांनी निरपेक्ष पद्धतीनं जर काही शिकायचं असेल तर या व्यासपीठाकडे आलं पाहिजे आणि खूप काही आपल्याला ऊर्जा इथून घेता येते, ती आपल्याला घेता यावी. आणि या तरुण साधकांना, माझ्या सर्व मित्रांना मी आग्रह करेल, आपणही हाच विचार लोकांपर्यंत पोहोचवा आणि या माध्यमातून आपल्या जीवनाला खऱ्या अर्थानं आपण समृद्ध करून घ्यावं असं मला वाटतं.
पहा बंधूंनो, मी म्हटलं तुम्हाला अतिशय महत्वाची गोष्ट सहज, सुलभ आणि प्रेमळ भाषेमध्ये त्यांनी आपल्याला सांगितलेली आहे. हीच त्यांची विशेषता आहे आणि त्यांची शैली खरंच सगळ्यांना खूप प्रेरक आहे, खूप प्रिय आहे.